नमस्कार, आज आपण अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ महिना मार्गशीर्ष महिना याबद्दल माहिती बघणार आहोत. मार्गशीर्ष हा चैत्रादी मालेतील नववा महिना. या महिन्याच्या पौर्णिमेस मृग नक्षत्र असते, म्हणून या महिन्यास मार्गशीर्ष हे नाव पडले. केशव ही मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता आहे. या महिन्याच्या प्रतिपदेस देवदिवाळी असते. देवदिवाळी हा सण म्हणजे आपले कुलदैवत, ग्रामदैवत, उपास्य दैवत व आपले पूर्वज यांची आठवण ठेवणे हे होय. या दिवशी केळीच्या पानावर सर्व देवतांचे नैवेद्य वेगवेगळ्या पानांवर दाखवले जातात. पितरांसाठी नैवेद्य करून नैवेद्य दाखवितात. सायंकाळी दिवे लावतात, रोषणाई करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस खंडोबाचे नवरात्र म्हणजे षडरात्र असते. याला चंपाषष्ठीचे नवरात्र असेही म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस अनरक नावाचे व्रत सुद्धा काही जण करतात. हेमंत व शिशिर या ऋतूत हे व्रत करतात. प्रतिपदेपासून या व्रताला आरंभ करतात. ओम नमः केशवाय या मंत्राचा 108 वेळा जप व केशव म्हणजे विष्णूंची पूजा करतात. मार्गशीर्ष प्रतिपदेस धान्य व्रतास प्रारंभ करतात. होम करतात. लाल फुलांनी अग्नीची पूजा करतात. मार्गशीर्ष षष्टीला स्कंद षष्टी असेही म्हणतात. मार्गशीर्ष सप्तमीला गंगेची उत्पत्ती झाली असे मानतात. विष्णूंच्या चरणापासून उत्पत्ती झाली असे मानतात. या दिवशी शिवभक्त गंगाजलाने शिवलिंगाला स्नान घालतात. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला मित्र सप्तमी असेही म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी व वद्य सप्तमीला सूर्याची पूजा करतात. हे एक तिथी व्रत आहे. सूर्य ही या व्रताची देवता आहे. सूर्याची लाल फुले, लाल कमळे यांनी पूजा करतात. रक्तचंदनाने सूर्याची प्रतिमा करतात. गहू व गूळ यांच्यापासून पदार्थ करतात व त्याचा नैवेद्य दाखवितात. उदाहरणार्थ गव्हाची दलियाची खीर, गुळपोळी इत्यादी. गरिबांना गहू व गूळ दान करतात. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी देवीच्या देवळात जाऊन ओटी भरतात. मार्गशीर्ष शुद्ध नवमीला नंदिनी नवमी म्हणतात. नवमी, दशमी, एकादशी असे 3 दिवस देवीची पूजा करतात. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला धर्मव्रत हे काम्यव्रत करतात. रोज धर्माची पूजा करतात व तुपाचा होम करतात. व्रतकाळ 1 वर्षाचा असतो. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. यालाच गीता जयंतीही म्हणतात. या दिवशी गीतेच्या पोथीचे पूजन करतात. या दिवसापासून मुलांना गीता शिकवण्यास प्रारंभ करतात. रोज एक तरी अध्याय वाचावा. गीतेत एकूण 18 अध्याय आहेत. रोज जेवणाच्या आधी 15वा अध्याय म्हटल्यास काही कमी पडत नाही. मार्गशीर्ष द्वादशीस मत्स्य द्वादशी किंवा अरण्य द्वादशी म्हणतात. या दिवशी नारायणाची पूजा करतात. मार्गशीर्ष पौर्णिमाला मृग नक्षत्रावर संध्याकाळी 6च्या सुमारास दत्तात्रयांचा जन्म झाला, म्हणून संध्याकाळी 6 वाजता जन्मोत्सव साजरा करतात.
या उत्सवापूर्वी 7 दिवस काही जण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करतात. यालाच गुरुचरित्राचा सप्ताह म्हणतात. मार्गशीर्ष पौर्णिमेस योगेश्वरी देवीचा अवतार दिवस. दंतासूर नावाच्या असुराचा तिने वध केला. 64 योगिनींची मुख्य देवता अशी ही तिची माहिती आहे. मार्गशीर्ष सप्तमी ते मार्गशीर्ष पौर्णिमा अंबाजोगाई या ठिकाणी तिचा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्येला वेळा अमावस्या म्हणतात. संध्याकाळी धान्यरूपी लक्ष्मीला शेतीतून वाजत गाजत घरी आणतात व त्या धान्याची पूजा करतात. या दिवसाला शेताचा उत्सव किंवा हिरवटीचा उत्सव असेही म्हणतात. शेती हेच ज्यांचे उपजीविकेचे साधन आहे ते लोक आवर्जून शेतीची पूजा करतात. नुकतेच धान्य निघालेले असते. अशा वेळी शेतीची म्हणजे भूमीची पूजा करणे हे एक प्रकारची कृतज्ञताच व्यक्त करणे होय. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करून शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन करतात. या व्रतात दिवसभर उपास करतात, दूध व फलाहार घेतात व संध्याकाळी उपास सोडतात. असा हा मार्गशीर्ष महिना ज्यात देवतांचे उत्सव जास्त प्रमाणात असतात.